हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत तुरीची उसळ. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे कढीपत्ता. हे बघा शकता तुम्ही किती छान फ्रेश कढीपत्ता आहे. कढीपत्ता, टोमॅटो टोमॅटो हिरवी मिरची हिरवी मिरची आलं, अद्रक, लसूण, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर. बघू शकता तुम्ही, असं छान पद्धतीने बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि हे मी शिजवून घेतलेली हे तूर आहे. मी त्याला दोन तीन दोन तीन ग्लास पाण्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे. बघा किती छान पद्धतीने शिजलेले आहे. ती शिजलेली तूर आहे. बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण सुरुवातीला गॅसवर कढई ठेवूया, त्यामध्ये दोन तेल घालूया. मी साधारणतः दोन मग तेल घालत आहे. गॅसची फ्लेम वाढवून घेऊया. आता त्याच्यामध्ये तेलामध्ये जिरं घालूया. अर्धा चम्मच मी जिरे घातलेला आहे. अर्धा चम्मच मोहरी घालूया आणि हे फिरवून घेऊया. जिरा आणि मोहरी चांगलं तडतडू द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूया. फ्रेश असा कढीपत्ता आहे, तो घालून झाल्यावर आता व्यवस्थित असं फिरवून घेऊया. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. एकदम असा बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. आता हिरवी मिरची घालूया. आपल्या आपल्या आवडीनुसार आपल्याला जेवढं तिखट लागतं त्यानुसार आपण हिरवी मिरची घालायची. चांगलं सारखं परतून घ्यावं लागते, ते फिरवावं लागते. बघा आता असं व्यवस्थित होत आहे. कांदा, हिरवी मिरची हे व्यवस्थित होऊ द्यावं लागते आणि सारखं त्याला असं फिरवावं लागते. आता हे लसूण घेतलेला मी, हे किसणीमध्ये असं त्याला थोडंसं कसं मॅश करून घ्यायचं आहे. लसूण आहे तो.
लसूण फिरवून घ्यायचे. आता आलं घेतलं ते पण किसणीवर असं घासून घ्यायचे. हे बघा, लसूण खूप छान पद्धतीने बारीक झालेलं आहे. किसणीवर मी घासून घेतलेलं आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीने ट्राय करून बघितलं आहे. हे बघा, तुम्हाला परत एकदा दाखवते. लसूण किसणी घेतली आहे लहानवाली आणि त्याच्यावर आलं आणि लसूण बारीक करून घेतलं आहे. बघू शकता मी आणखीन एकदा तुम्हाला परत दाखवते. लसूण मी किसून घेतलेला आहे तुरीच्या उसळसाठी. याने टेस्ट खूप छान लागते. बघू शकता तुम्ही. आता फिरवून घेऊया थोडंसं. बघू शकता आपला मसाला व्यवस्थित. आता टोमॅटो घालूया त्याच्यामध्ये. टोमॅटो घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही तुम्ही आपला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता कसा व्यवस्थित होत आहे तर त्याला फिरवून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मीठ घालूया. अर्धा चम्मच मीठ घातले मी आता. अर्धा चम्मच हळद, थोडीशी हळद, अर्धा चम्मच नाही घालायची, थोडीशी घालायची हळद. आणि हे व्यवस्थित चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे आपलं हळद, मीठ सगळे पूर्ण मसाल्याला ते लागेल. बघा तुम्ही, आपला मसाला व्यवस्थित झालेला आहे. आता आपण ही शिजलेली शिजलेली तूर घेऊयात आणि या मसाल्यामध्ये टाकूया. बघा, हे मी आता हे या मसाल्यामध्ये टाकत आहे. शिजलेली तूर टाकून घेत आहे मी. शिजलेली तूर ही शिजलेली तूर आता मी टाकलेली आहे या मसाल्यामध्ये. बघू शकता तुम्ही, अगोदर मी शिजून घेतलेली आहे आणि नंतर या मसाल्यामध्ये मी टाकणार आहे. बघा, व्यवस्थित टाकलेली आहे आणि व्यवस्थित असं फिरवून घेऊयात आपण. बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहे तर.
आता मसाल्यामध्ये आपण हे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. बघू शकता तुम्ही, बारीक चिरलेली आहे ती कोथिंबीर. एक उसळ हे आपली छान होत आहे एकदम. आता हे बारीक चिरलेली कोथिंबीर आपण कढीत घालूया. खूप सारी कोथिंबीर घालायची, टेस्ट भारी येते कोथिंबीरने. फ्रेश कोथिंबीर आहे. आणि हे असं व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलचं नाव Sarita Thorat sadi lover आहे. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा नक्की करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Sarita Thorat sadi lover. बघू शकता आपलं उसळ अशी एकदम छान पद्धतीने झालेली आहे. थोडी पाच मिनिट होऊ देऊया त्याला, म्हणजे जो मसाला आपण बनवलेला आहे तो त्याला व्यवस्थित लागेल. हे असं सारखं फिरवून घ्यायचं, म्हणजे खाली लागली नाही पाहिजे आपली उसळ. तुरीची उसळ आहे, तुरीची उसळ आहे. बघा, बघू शकता तुम्ही आता व्यवस्थित होत आहे आपली उसळ. बघा किती छान पद्धतीने झालेली आहे. बघा किती छान पद्धतीने झालेली आहे. तुम्ही एकदा ट्राय नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुरीची उसळ कशी झाली आहे. तर भेटूया लगेचच दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.